कुरुंदवाड येथील शिवतीर्थ स्मारक सुशोभीकरण रखडलं, स्थानिक लोकप्रतिनिधींसह खासदार आमदारांचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष. कुरुंदवाड येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर सुशोभीकरणाचं काम सुरू आहे, मात्र हे काम रखडलं असल्यानं शिवप्रेमींमधून संताप व्यक्त होतोय. नुकताच मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला असताना या ठिकाणीही छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा परिसर सुशोभीकरण कामात नगरपरिषद प्रशासन व लोकप्रतिनिधींकडून दिरंगाई होत असल्यानं शिवप्रेमींमधून लोकप्रतिनिधींच्या व नगरपरिषद प्रशासनाविरोधात संतापाचं वातावरण कुरुंदवाड या ठिकाणी दिसत आहे.
तब्बल चार कोटी रुपये खर्च करून येथील शिवतीर्थ परिसर सुशोभीकरण होणार, मात्र गेल्या अनेक महिन्यापासून वारंवार कोणत्या ना कोणत्या कारणावरून या सुशोभीकरणाचं काम रखडलंय. काही दिवसापूर्वी येथील छत्रपती संभाजी महाराज बलिदान मासच्या कार्यकर्त्यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे तक्रार केल्यानंतर आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून तत्कालीन मुख्य अधिकारी आशिष चौहान यांच्या सक्त ताकीद देऊन तात्काळ काम सुरू करण्यास सांगितलं. यानंतर शिवतीर्थ येथील सुशोभीकरण करण्याच्या हेतूनं या ठिकाणी उभा असलेला छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणाहून हलवण्यात आलाय. यानंतर पूर आल्यानंतर येथील प्रशासन अधिकारी पुराचं कारण सांगून अद्याप हे काम बंद ठेवलंय. येथील सुशोभीकरणाचं काम तात्काळ सुरू न झाल्यास शिरोळ तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यातील शिवप्रेमींमधून आंदोलन करण्याची शक्यता वर्तवली जातीये. या दृष्टीनं नगरपरिषद प्रशासन, खासदार, आमदार यांनी तात्काळ लक्ष देऊन येथील शिवतीर्थ सुशोभीकरणाचं काम तात्काळ सुरू करावं अशी अपेक्षा शिवप्रेमींमधून होतीये. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.